मी निश्चित सांगू शकते की आम्ही लक्ष देणार तिसरी आम्हाला रोजगार आणि गरज हायवे मुळे सावंतवाडीच्या बाहेरून जाणारा लोक सावंतवाडी मध्ये येऊन आपल्या शहर मध्ये राहतील यासाठी सावंतवाडी मध्ये हॉटेल रेस्टॉरंट आणि मनोरंजन सुविधा वाढायची गरज आहे त्यामुळे आपली लाकडी खेळणी काजू कोकम आणि हॉटेल मॅनेजमेंट मध्ये केला आहे माझ्या शिक्षणाचा उपयोग करून सावंतवाडी लोकांना नवीन बिझनेस चालू करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करणार आहोत शहराची वॉटर स्कीम शहरातील एस टी स्टँड वीकली बाजार या सर्व गोष्टींना आम्ही लक्ष देणार हो। आहोत आणि सर्व महत्वाची हे गोष्टी मला सावंतवाडीचे महिलांसाठी रोजगार वाढायचा आहे मला सावंतवाडीचे महिलांना आत्मनिर्भर बनवायचे आहे आमच्या बीजेपी पक्षाने पी सावंतवाडी शहरासाठी वचननामा तयार केला आहे आणि आपण सर्वांना मी सावंतवाडी पलांची सोन आहे आणि हे माझ्या सौभाग्य आहे आमचे पूर्वज बापूसाहेब महाराज पार्वती देवी भोसले भोसले आणि माझे राजमाता देवी यानी संस्थान व सावंतवाडीच्या लोकांसाठी खूप चांगलं काम केलं आहे आणि हे माझ्यासाठी अभिमानची गोष्ट आहे आम्ही त्यांच्या वारसा पुढे घेऊन जाणार आहोत मला सावंतवाडीकरांनी मुलगी बहीण आणि सुनेसारखे प्रेम दिले आहे आणि मी मला, मला मनापासून स्वीकारले आहे राजकारणात मी नवीन आहे पण विकसित सावंतवाडी हे माझी आहे आणि आज सावंतवाडीची परिस्थिती बघून माझी हे जिद वाढली आहे आज भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने पुढील पाच वर्ष मध्ये सावंतवाडी काया पलट आम्ही करून दाखवणार आहे आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवारांना भर बार मत घेऊन विजयी करावे हे नम्र विनंती